वर बघ वर समज.
ए चाललं.
कुठनं काढायचं कुठनं ना? कासरं द्या.
माझ्या अंगावर आयला मम्मी.
चल पुढे की पुढे की माग.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
वावरात पोच झालाय. पोच झालाय ना?
मज्जा आलेली आहे.
अशा प्रकारे व्लॉगला सुरुवात झाली आहे आपल्या. तर पुढं बघा, आजचा शूटिंगचा संध्याकाळी 5 वाजले, शेवटचा सीन आहे. इथून पुढं महासंगमची तयारी सुरू होती. तो सीन करून आम्ही महासंगमचा
निघणार आहोत. हात हात कशाला एवढा हलवतोय मग?
असते सवय असते. काय म्हणताय?
कसं वाटलं माया?
मस्त. जरा गावाकडे गेलं तर फील झाला, कारण गावात त्या गोष्टी केल्या होत्या लहानपणी, नाही का?
मामाचं घर, मामाच्या घरी आल्यासारखं.
सवय. शूटिंग चालू झाली ती पण
मामा.
काय झालं इथे आत्ता?
शूट थांबलंय पावसामुळे.
म्हणजे?
पण आम्ही खुश आहे.
मातीचा वास कसला लागत?
पाऊस पडतोय, पाऊस पडतोय. आमचा एक सीन ते क्लोज राहिलेत, ते क्लोज करून आम्हाला निघायचंय सगळ्यांना मुंबईला महासंगमसाठी. झी मराठी महासंगम कुठला रे?
लाखात एक आमचा दादा आणि सावळ्याची जणू सावली.
तर
एकतर मी ठरवलेलं आहे, या माणसाला अजिबात कॉन्टेंट द्यायचा नाहीये आणि माझा व्लॉग जेव्हा सुरू होईल तयारी ठेवा.
हिला पण सबस्क्राईब करा.
मग तेव्हा-
हिला पण, तिचं असं म्हणणं आहे, मला सबस्क्राईब करा.
मला करायचंच आहे.
हो की करायचंच आहे तुला. तू व्लॉग करणार मग तुला केलंच
मी करणार. हा, परत एकदा चहा प्यायची इच्छा झाली मला, घमेलं भरून चहा चालेल.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
कसं पाहिजे रे चहा, पाऊस बघत असताना. कसली वाटेल?
बघू चला आता काय होतंय बघू. ती भात भाजी.
मला चपाती.
आम्ही दोघं एकमेका सहाय्य करू या योजनेअंतर्गत.
आमच्यावर टँड्रम चालू आहे. काय टँड्रम नाही, काय म्हणतात त्याला?
या योजनेअंतर्गत आम्ही शडाप.
नाही नाही, आपल्यावरती काहीतरी बोललेत. ठीक आहे, कळेल त्यांना, कळेल
हा, आमच्याबद्दल बोललेले ते तिघं की त्यांचं असं म्हणणे त्यांना कळेल. आम्ही मोठे झालो ना की त्यांना कळेल. पण मी मयाला <laughs> मया मला मदत करणार, मी मयाला मदत करणार आहे.
लवकरच कळेल. दादाला तर चांगलंच कळेल.
पण हे सगळं माझ्या फोनमध्ये शूट केलं पाहिजे, मी तुझ्या फोनमध्ये.
माझा कॉन्टॅक्ट. हा कोण आहे? हा कोण आहे? हा सूर्य.
हा सूर्यदादा आहे, पण हा कोण आहे? हा दादा कोण आहे?
ही कोण आहे? छोटा आहे, छोटा आहे बघ. कोण आहे?
दुकानात असतो दादा सोबत. नाही काजू.
No, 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 no.
Confuse confuse.
मी सांगतो ते आहे.
कन्फ्यूज.
चपाती द्या. सहा. और गुड डन.
अबू चपाती है ना, वो बटर में कर दूं या सादा में कर दूं?
बटर चपाती.
साधी.
साधी.
साधी साधी. ऑर्डर डन आहे का आता? ते कन्फ्युज आहेत ना?
सांगितलंय.
काय तुम्ही आता हे सगळं शूट करणार आहे?
Good morning. तर सकाळ झाली आहे आमची मुंबईची आणि हे आमचं स्विमिंग चालू आहे.
वा, अरे मग चालू व्हिडिओ. फेक रांडे फेक द्या, फेक त्याच्या मारी डब्बा.
तिघांची एक कॉम्पिटिशन आहे, तिथे यायची, ती सुरू करतो. Let's
start आहे.
लागला वाटलं. अरे लागले की लात मारली.
शूटिंग हो रही है भाई, शूटिंग हो रही है.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो.
Good morning. दुसऱ्या दिवसाची सकाळ झाली आहे आणि मी निघालो आहे. आज काम आहे स्टुडिओला, तो तिकडे निघालो आहे. आज मला शूटिंग लावतो. Let's go. आजच्या दिवसात काय होतं बघूया.
माझं डबिंग झालं आणि मला डबिंग झाल्यानंतर एक इसम भेटला इथे. तर तो इसम कोण आहे तुम्ही बघू शकता.
Mumbai street food is best.
काय सांगाल किरणजी, काय सांगाल तुम्ही? कशाला आला इथे, काय करत होता तुम्ही?
माझं सिनेमा केलाय मी, त्याचा एडिट चालू आहे.
सगळ्यात महत्त्वाचं. आम्ही
हो, तू पण आहे. सीन उडवलाय मी.
FIR नावाचा सिनेमा केला आहे आमच्या भैयासाहेबांनी डिरेक्टर म्हणून. मगाशी तुम्ही स्टोरी पाहिली असेल. तर त्याचं पोस्ट चालू होतं, त्यासाठी तो आलाय मुंबईत आणि आम्ही पण आलो. सो योगा एक जुळून आला हा इथं आल्यानंतर मला कळलं. आणि जरा ब्रेकमध्ये मुंबईचं स्ट्रीट फूड आम्ही हे करावं म्हणून वडापाव आणि चहा हे करावं. काय सांगाल, आपण पुन्हा ब्लॉग सुरू केला,
All the best, all the best.
चॅनलबद्दल काय करा?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
काय?
कुठलं चॅनल तुझं नाव?
Mahesh jadhav.
वारे महेश असं नाव ठेव.
तर असं आहे.
किंवा महेश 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 हे नाव ठेव.
हा, हे भारी रे. हा? ही आयडिया कशी वाटते तुम्ही कमेंट करून सांगा. हे भैया साहेबांनी दिलेली आयडिया आम्हाला की चॅनलचं नाव महेश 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 असं ठेव.
आणि त्याचा ना तुझा फोटो लाव आणि बॅकग्राऊंड लाव, व्हॉइस ओव्हर लाव, लक्ष्मी मामा जे बोलतात ना महेश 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 ते ठेव.
खरं आयडिया भारी रे.
कळलं का डिरेक्टर झालंय?
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आमचा शूटिंगचा पहिला दिवस आहे आणि शूटिंगचा दिवस आहे चौथा दिवस, चौथा आणि आमचा दिवस पहिला.
मला स्क्रिप्ट मिळाली नाही, यांना मिळाली स्क्रिप्ट. काय म्हणायचं तुम्हाला?
काय नाही, ऑल आमचा आज आम्ही पहिला दिवस असल्यामुळे पहिला प्रेफरन्स आमचा आणि सीन पण आमचा. हे बघायचं लिहिलं आहे का अजून?
आणि एक गोष्ट सांगतो, आम्ही जिथं राहतोय ना तिथं शूट आहे आणि यांचं म्हणणं असं आहे की आम्ही दुसऱ्या ठिकाणी नाही जाणार,
पुढे.
म्हणून सगळे लोकेशन इकडे.
व्हॅनिटी अख्खं युनिट यांनी इथं बोलवलं.
ऍक्च्युली सेट हा व्हाईट हाऊसला होता, आम्ही होतो the green विलेजला राहायला आहे. आणि आजचं असं झालं की 3 दिवसानंतर आमचं शूटच ग्रीन विलेजला आलंय. म्हणजे आम्हाला काही जास्त
आणि ते म्हणलं शूट इकडेच घ्या, मजा येईल.
कोण बोलले?
कारण संध्याकाळी
महेश सर बोलले.
हो, महेश सर म्हणाले असं.
संध्याकाळी 4 वाजता पोहायला जायचं असतं.
म्हटलं आणि ज्यांचं ज्यांचं शूट होतंय, लवकर पॅकअप होते, डायरेक्ट स्विमिंग
महेश सर. तुम्हाला जे काही इंस्टाग्रामवर फोटोज बिटोज दिसत आहेत ते संध्याकाळी 4 वाजता.
नाही, कसं आहे, आनंद घेतला पाहिजे.
घेतलेले.
The green village नावाचं रिसॉर्ट आहे. ग्रीन विलेज, विलेज म्हणजे गाव. गावाकडचा आनंद जो असतो पोहण्यात तोच आपल्याला मिळतो स्विमिंग टँक मध्ये.
बरोबर.
बाजूला उभा आहे. आता अपोजिट अँगल मध्ये तारा आणि भैरवी तिकडे पोहोचतात. तारा भैरवीला म्हणते. तारा कुठे? हा, तारा.
6, 7, go. दर्जा क्लास म्हणजे राजश्री मसाले, चवीला म्हणजे राजश्री मसाले, भेसळला त्रास म्हणजे राजश्री मसाले, कणाकणात विश्वास म्हणजे राजश्री मसाले. ओ हो राजश्री मसाले, आहा राजश्री मसाले. आणि शेवटीशी फोडणी टाकायची.
लिज्जत पापा. राजश्री फूड प्रॉडक्ट, काय सांगाल तुमच्या प्रॉडक्ट बद्दल लोकांना?
हे यांनी मागणं थापथूप उडवलंय म्हणून.
कधीपासून येते मार्केटमध्ये? कधीपासून येते मार्केटमध्ये प्रॉडक्ट तुमचं?
खरंच मी तेच सांगते, मार्केटमध्ये मलाही माहित नव्हतं माझं प्रोडक्ट येणार, पण तोवर माझे बिझनेस पार्टनर्स, माझे स्ट्रॉंग पिलर्स काजू पुड्या यांनी सगळं काम करून ठेवलेलं मला माहित.
पिलर्स, आमच्या सांगा
तुम्हाला राजश्री प्रोडक्टचे मसाले विकत घ्यायचे असतील तर सातारा गुळुमला या.
प्लीज कॉन्टॅक्ट राजश्री मसाले.
प्लीज, आमच्या सेटवर या.
आमचा हेड ऑफिस गुळुमला साताराला आहे
राजश्री सूर्यकांत जगताप.
सेट आहे आमचा वाईपासून जवळ, मयुरेश्वर नावाचं गाव आहे.
वाईला सेट आहे. वाई म्हणजे गुळू गावामध्ये सेट आहे,
गावामध्ये.
तिथं सगळे थोडं.
तर तिथे प्लीज कॉन्टॅक्ट करा.
चल सर, आमची कंप्लेंट आहे, अपमानास्पद वागणूक मिळाली आम्हाला सेटवर प्रदीपकडून.
तो आम्हाला म्हणे मी चप्पल देणार नाही, मी मंगळसूत्र देणार.
अति अति प्रसंग केला काय? काय नाही दादा, ते कुर्ता पायजमा दिला सकाळपासून, याच्यात काय अपमान केलाय काय माहिती. मला कुर्ताच दिला नव्हता, ही पायजमाच खाली दिला नव्हता, ही कसली वागणूक आली?
तुला कुर्ता उलटा दिला, कुर्ता इस्त्री करून दिला नाही, हे अपमानास्पद आहे.
हो,
आम्ही आता आमच्यातलं
महासंगमचं शूट चालू आहे का पुढं?
महासंगमच्या शूटला डायरेक्ट सूर्य मारलाय माझ्या डोळ्यावर.
हा, सूर्या शॉट आणि शूट चालू आहे आमचं. आणि आमच्या समोरच काय चालू आहे बघा सेटवर.
गुळुंब ग्रामपंचायतीची बैठक चालू आहे बघा.
आउट मसाले.
काही तुझ्या ब्लॉग मध्ये नको.
राजू इलायची एक सुरू करा मसाल्यात. राजू इलायची, अरे कसला चालेल ब्रँड त्यो. अरे हा,
ऍक्शन. सावलीने तो माईक घेतला आता.
अँड ऍक्शन. ते गेलेले आहेत तिथं वरती आणि इकडे जो अँकर बोलला. यानंतर राजश्री प्रसाद सरनोबत यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठ ते गेले आणि तिकडे ते राजूचे मसाले दिसले, सांबर मसाला, मटन मसाला, हे मसाला, तो मसाला, कधीच केलेला नाही, तो दिसला भारी वाट.
तर मंडळी, हा होता महासंगमच्या ब्लॉगचा पहिला पार्ट. याचा दुसरा पार्ट पण लवकर तुमच्या भेटीसाठी येतोय. पण तत्पूर्वी त्याआधी तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. सो याचा दुसरा पार्ट लवकरच येतोय. Stay tune, bye.